दोन शिवसैनिकांनी खासदार प्रतापराव जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयात दारूच्या नशेत धिंगाणा घातला. पोलिसांचा तगडा बंदोबस्त असूनही हे दोघे जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले कसे, हा प्रश्न उपस्थित केला जातोय. दारूच्या नशेत माणूस काय करेल याचा अंदाज लावता येत नाही. अशातच दोन शिवसैनिकांनी खासदार प्रतापराव जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर सभा संपल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन दारूच्या नशेत धिंगाणा घातला. हा सर्व प्रकार दुपारच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात घडला. मेहकर येथील राजेश सोनुने आणि विनोद खंडारे असे धिंगाणा घालणाऱ्या शिवसैनिकांची नावे आहे. यावेळी या शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली. हे कार्यकर्ते शिवसेना खासदार प्रतापराव जाधव यांचे कार्यकर्ता असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र ते हे कृत्य करत असताना कर्तव्यावर असलेल्या पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. मात्र ते समजण्याच्या स्थितीत नसल्यानं त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात नेऊन तपासणी करण्यात आली. मात्र असे असताना एवढे पोलीस कर्मचारी तैनात असताना देखील जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात हे मद्यपी शिरलेच कसे, असा प्रश्न उपस्थित होतोय.